Eknath Shinde यांच्या टीममध्ये पाच मंत्र्यांना संधी पुन्हा दिली जाणार असल्याची माहिती मिळते. तर अनेक आमदारांना फोन जायला सुरुवात झालेली आहे. Eknath Shinde यांच्या टीम मधल्या पाच मंत्र्यांना पुन्हा संधी दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सहा नव्या आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळेल अशी सुद्धा माहिती मिळते. शिवसेनेच्या तीन मंत्र्यांचा पत्ता कट होईल अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. तर गृहनिर्माण आणि पर्यटन खातं हे शिवसेनेकडे असेल अशी सुद्धा माहिती सूत्रांनी दिलेली आहे. शिंदेच्या टीममध्ये पाच मंत्र्यांना पुन्हा संधी दिली जाणार असल्याची माहिती मिळते. आज मंत्रिमंडळ विस्तार आहे आणि त्यामुळे सध्या मंत्र्यांना फोन जायला सुरुवात झालेली आहे. Eknath Shinde यांच्या टीम मधल्या पाच मंत्र्यांना पुन्हा संधी दिली जाईल अशी माहिती मिळते. तर कोणत्या पाच मंत्र्यांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आपण पाहतोय उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील या पाच मंत्र्यांना पुन्हा संधी मिळणार असल्याची माहिती मिळते. तर दादा भुसे आणि संजय राठोड यांना सुद्धा पुन्हा संधी मिळणार असल्याची माहिती मिळते. तर कोणत्या मंत्र्यांना डच्चू मिळणार आहे त्या संदर्भातली आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तर दीपक केसरकर, तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांना डच्चू मिळण्याची शक्यता आहे. तर कोणत्या नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार आहे आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. संजय शिरसाट, त्याचबरोबर भरत गोगावले आणि प्रकाश आबिटकर यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर योगेश कदम, आशिष जयस्वाल आणि प्रताप सरनाईक यांना संधी मिळणार असल्याची माहिती मिळते. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, आपण पाहतोय शिंदेच्या आमदारांमध्ये काहींना संधी दिली जाणार आहे तर काहींना डच्चू दिला जाणार आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच आपण याआधी पाहिलं होतं की प्रगती पुस्तक एकनाथ शिंदेची टीम तयार करते सर्व मंत्र्यांचं. त्या त्या प्रगती पुस्तकामध्ये काही मंत्री फेल झाले तर काही मंत्री पास झालेले आहेत. पास झालेले जे पाच मंत्री आहेत त्यांना पुन्हा चान्स दिलेला आहे. त्यात गुलाबराव पाटील असतील, शंभूराज देसाई असतील, उदय सामंत असतील, दादा भुसे असतील, या सर्व नेत्यांना पुन्हा चान्स दिलेले पाच नेत्यांना. तर बाकीचे जे तीन माजी मंत्री आहेत त्यांना मात्र ते फेल झालेले आहेत. आठवडा त्याच्यामध्ये तानाजी सावंत असतील, दीपक केसरकर आहेत, असे तीन असे मंत्री आहेत जे माजी मंत्री आहेत त्यांना डिचू दिलेले आहे. तर अजून काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये संजय शिरसाट असतील, गोगावले असतील, आंबेडकर असतील, त्याच्यानंतर योगेश कदम हे महत्वाचं नाव समोर येते, प्रताप सरनाईक आहेत, अशी नवीन चेहरेही त्यांनी दिलेली आहेत. एकंदरीतच जे गेले मंत्री होते, मंत्रीपद ज्यांनी भूषवलं होतं, त्यांची कारकीर्द, त्यांनी केलेली काम आणि युती महायुतीबद्दल उच्चारलेले वाक्य किंवा उच्चारलेले शब्द या सर्व गोष्टींचा अभ्यास केला गेलेला आहे आणि अभ्यासात ही नावं समोर आलेली आहेत.
अगदी हम्म
हे संभव मंत्री असणार आहेत. आज जो मंत्रिमंडळ विस्तार आहे किंवा शपथविधी असणार आहेत, या शपथविधीमध्ये हे हे जे लोक आहेत हे शपथ घेऊ शकतात.
अगदी धन्यवाद कपिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.